नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipe तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण दही कसं जमवायचं, एकदम परफेक्ट घट्ट असं दही मातीच्या भांड्यात कसं जमवायचं ते बघणार आहे. ते पण आज आपण काळं मातीचं भांडं वापरून त्यात दही जमवणार आहे. काळं मातीचं भांडं म्हणजे बोललं की थंडावा असतो त्यात भरपूर प्रमाणात, जेवढा लाल मातीच्या भांड्यात थंडावा नसतो, त्यामुळे काळ्या मातीच्या भांड्यात आपण दही जमवल्यावर त्याला किती वेळ लागतो त्या प्रोसिजरला ते आज आपण बघणार आहे. चला तर मग दही बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. दह्याचं विरजण घालायला मी हे एवढं टोपात दूध घेतलं आहे. दूध असं आपलं बोट जाईल एवढं कोमट घ्यायचं आहे, म्हणजे आपलं बोट बोट जेवढं सहन करेल दूध, दुधाची गरमी तेवढंच दूध आपल्याला गरम घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हे एक चमचा मी दही घेतलं आहे, त्याला फेटून घेतलं आहे चांगलं. ह्याच्यात आपल्याला मिक्स करायचं आहे. हे सर्व दही मिक्स केल्यावर आपल्याला हे फेटणं घ्यायचं आहे, त्यांनी चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे एकाच दिशेने, म्हणजे सर्व दही आपल्या दुधाला मिक्स होईल. आता पाच मिनटं मी छान मिक्स करून घेतलं आहे, सर्व दही त्यात मिक्स झाले दुधामध्ये. मातीचं भांडं घेतलं आहे मी, असं काळ्या कलरचं नवीनच भांडं आहे हे, स्वच्छ धुवून मी त्यात रात्रभर पाणी ठेवलेलं आणि आता ते वापरायला घेते मी. ह्याच्यामध्ये आपण दही बनवलं की दह्यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी असतं ते पण त्याच्यामध्ये ऑब्झर्व होऊन जातं आणि दही आपलं छान घट्ट बनतं. म्हणून शक्यतो मातीच्या भांड्यातच दही घालायचं. आता त्याच्यात आपण हे दूध ओतूया विरजण घातलेलं. बाहेर जे दही बनवतात ते फेटून फेटून असं. आता हे आपण रात्रभर ठेवून द्यायचे झाकून. रात्रभर नाही तर तुम्हाला सकाळी घातला तर सात आठ तास तरी लागतात दही यायला. आता गरमीमध्ये चार पाच तासात पण होतं दही चांगलं कोमट असेल तर. आता हे आपण रात्रभर ठेवून देऊया झाकून. ह्याच्यावर मी असं झाकण ठेवते आणि हे रात्रभर ठेवून देणार आहे.
अशी दह्याची रेसिपी आपली रेडी झाली. एकदम छान असं घट्ट बनलं आहे आपलं दही. आठ तासात झालं नाही ह्याला, बारा तास लागले, कारण हे काळं काळं आहे भांडं आपलं मडक्याचं आणि काळ्या मडक्यात पाणी एकदम थंड राहतं हे तुम्हाला पण माहिती असेल. लाल मडक्याच्या मनाने जर लाल भांड्यात मी घेतलं असतं आठ तासात आपलं दही चांगलं झालं असतं. हे काळ्यात घेतलं म्हणून मी जरा ते वेळ लागला त्याला बनायला, पण दही एकदम छान झाले. बघू शकता तुम्ही, एकदम घट्ट झालं आहे दही आपलं, असं कापण्यासारखं झालं आहे दही. कशी वाटली तुम्हाला ही दह्याची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.